नमस्कार, आजची आपली recipe आहे vidarbha special namdev rice. तुम्हाला जर आमची ही recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याच्यासाठी आपण इथे एक वाटी तांदूळ घेतला आहे आणि अर्धी वाटी मसूरची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ असं आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. तर हे आपण धुवून घेणार आहोत. तर इथे आपण तांदूळ आणि डाळ धुवून घेतली आहे. यात आपल्याला 1.5 कप पाणी घालायचं आहे, म्हणजेच हा भात आसट नको व्हायला, त्यामुळे आपण याच्यामध्ये 1.5 कप पाणी घातलेलं आहे आणि डाळीमध्ये पण आपल्याला थोडं कमीच पाणी घालायचं आहे. तर हे आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर 3 ते 4 शिट्ट्या करून आपल्याला हे डाळ आणि तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. सोपी recipe आहे आणि चवीला खूप छान होतो हा नामदेव राईस, तर नक्की करून बघा. तर इथे याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. इथे आपण 2 ते 3 मीडियम साईजचे कांदे कापून घेतले आहेत, टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, बारीक कापलेला लसूण, लसूण अद्रकची पेस्ट, तेल, मीठ, मोहरी, जिरं, धनेपूड, गरम मसाला, हिंग, हळद आणि तिखट. तर इथे डाळ छान शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे डाळ छान शिजली आहे आणि यात पाणी पण व्यवस्थित झालेलं आहे आणि भात पण छान शिजलेला आहे. तर खूप आसट हा झालेला नाही, छान असा मोकळा झालेला आहे. इथे आपण 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतला आहे. यात बारीक कापलेला लसूण घातला आहे, मोहरी, जिरं आणि हिंग. तर 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या आपण बारीक कापून यात घातलेल्या आहेत. इथे आपण बारीक कापलेले 2 ते 3 कांदे याच्यामध्ये घातले आहेत आणि हिरवी मिरची, तर 3 ते 4 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या इथे आपण याच्यामध्ये घातल्या आहे. कढीपत्ता, कढीपत्त्याचे 7 ते 8 पानं आपण इथे याच्यामध्ये घातले आहे आणि जिरं आणि मोहरी आपण 1-1 टीस्पून याच्यामध्ये घातली आहे. तर इथे कांदा थोडा झालेला आहे, यात हळद आपण घातली आहे अर्धा टीस्पून आणि आणखी थोडासा हा कांदा आपण इथे परतवून घेतलेला आहे. लसूण आणि अद्रकची पेस्ट आपण घातली आहे अर्धा टेबलस्पून आणि हे सगळं आपण असं छान परतवून घेतलेलं आहे. यात आपल्याला तिखट घालायचं आहे 1 टीस्पून, धनेपूड घालायची आहे 1 टीस्पून आणि गरम मसाला घालायचा आहे 1 टीस्पून आणि हे सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तिखट तुम्ही कमी जास्त याच्यामध्ये घालू शकता. टोमॅटो घातलेला आहे इथे आपण 1.
तर हा टोमॅटो थोडासा आपण शिजवून घेणार आहोत. तर अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे टोमॅटो छान शिजलेला आहे. याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेल्या डाळी या घालणार आहोत आणि हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. इथे आपण चवीप्रमाणे मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर हे आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जो भात आपण शिजवून घेतला आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. इथे आपण थोडंसं पाणी याच्यामध्ये घातलं आहे आणि ही डाळ छान आपली या मसाल्यामध्ये मिक्स झालेली आहे. तर भात हा मोकळा करून आपण घेतलेला आहे आणि हा आपल्याला या डाळीमध्ये घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर सोपी recipe आहे आणि चवीला खूप छान होतो हा नामदेव राईस. आणि हा भात तयार झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला याच्यावरती भरपूर कोथिंबीर आपल्याला घालायची आहे आणि तूप घालायचं आहे 1 टेबलस्पून. तर असा आपला हा इथे नामदेव राईस तयार झालेला आहे. इथे आपण तूप याच्यामध्ये घातलेलं आहे. तर 1 टेबलस्पून तूप आपण इथे याच्यामध्ये घातलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला आमची recipe कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असं आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपण कोथिंबीर याच्यावरती घातलेली आहे. तर इथे आपला हा नामदेव राईस तयार झालेला आहे. तुम्हाला आमची recipe कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.